सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्यात एक संतापजनक प्रकार समोर आलाय. इथे एका एस टी कंडक्टरनं एका पाचवी शिकणाऱ्या बालकाला हायवेवर उतरवलंय, ज्याच्याकडे एस टी बसचा पास नव्हता. शिवाय तिकिटाचे त्याच्याकडे पैसे नाहीत. या कारणावरून या चिमुकल्याला चक्क भर हायवेवर बसमधून खाली उतरवलंय. या गंभीर घटनेमुळे पालकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात असून एस टी कर्मचाऱ्याच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. मंगळवेढा तालुक्यातील ब्रह्मपूर येथील प्रथमेश राहुल पाटील हा विद्यार्थी मंगळवेढ्यात पाचवीत शिकतो. शनिवारी शाळा सुटल्यानंतर तो नेहमीप्रमाणे घरी जाण्यासाठी एस टी बसमध्ये चढला. बसमधून प्रवास करत असताना कंडक्टरनं प्रवाशांचं तिकीट तपासण्यास सुरुवात केली. तेव्हा कंडक्टर प्रथमेश जवळ आल्यानंतर त्याने त्याला पास मागितला. मात्र त्याने दप्तरात शोधलं असता गडबडीत त्याचा पास घरी राहिल्याचं त्याच्या लक्षात आलं. शिवाय तिकीट काढण्यासाठी त्याच्याकडे पैसे देखील नव्हते. घाबरलेल्या चिमुकल्यानं कंडक्टरला विनंती केली की माझ्या वडिलांना फोन करा, ते तुम्हाला पैसे देतील किंवा घरी गेल्यावर पैसे मिळतील. मात्र त्या कंडक्टरला त्या लहान मुलाच्या डोळ्यातील पाणी दिसलं नाही. पास नाही, पैसे नाहीत तर बसमध्ये बसायचं नाही असं सांगत कंडक्टरनं एस टी थांबवून प्रथमेशला मंगळवेढा सोलापूर या चारपदरी हायवेवर खाली उतरवून दिलं. भर हायवेवर अनोळखी जागी उतरवल्यामुळं दहा अकरा वर्षाचा प्रथमेश प्रचंड घाबरला होता. शेवटी रस्त्यावरून जाणाऱ्या एका दुचाकीस्वाराला त्यानं हात करून थांबवलं आणि त्याच्या मदतीनं कसं बसं आपलं घर गाठलं आणि सगळा प्रकार सांगितला. तेव्हा पालकांच्या पायाखालची जमीन सरकली. केवळ पास नसल्याने एका लहान मुलाला हायवेवर सोडून देणं हा प्रकार अत्यंत संतापजनक आहे. जर त्या मुलाच्या बाबतीत काही अनुचित प्रकार घडला असता तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल आता विचारला जातोय. संबंधित कंडक्टरवर कठोर कारवाई करण्याची मागणी प्रथमेशच्या पालकांनी केली आहे.